लोक सगळे रस्त्यावर येऊन ज्या पद्धतीनं न्याय मागत होते त्याचाच एक महत्त्वाचा भाग तुम्ही होतात. आणि आता मी ह्या विषयावर का बोलणार नाही, तर आता ही प्रकरण न्यायप्रविष्ट झालेलं आहे आणि हे तपासाचे सगळे भाग समोर येणार आहेत. त्याच्यामुळं आता काय काय समोर येणार आहे त्याच्यापेक्षा आपल्याला त्याच्यावर जे काही सरकारी वकील आहेत ते कशा पद्धतीनं आपली बाजू मांडतायत आणि ह्यांना कसं लवकरात लवकर फाशीवर नेत आहेत हे आपल्याला बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण या पुढचा लढा देखील अशाच पद्धतीनं लढणार आहोत. आणि जी घटना घडली, आपण ज्या पद्धतीनं मांडत होतो, न्याय मागत होतो, हे इतके अमानवीय कृत्य करणारे आसुरी वृत्तीचे लोक आहेत, यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, एवढंच मी आता या क्षणी बोलेन.
तर मग सगळं चाललं असं वाटतंय.
जरी कोणी काही बोललं तरी याच्यातून कुणीच वाचणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. कारण का हे ज्या पद्धतीनं सांगत होतो मी की खंडणी ते खून प्रकरणातील सगळे आरोपी एकच आहेत, ते दोषारोपपत्र ज्यावेळेस दाखल झालं त्यावेळेस हे सिद्ध झालेलं आहे. कालच्या तारखेच्या वेळेस तुम्ही जे या प्रकरणातील सरकारी पक्षाच्या वतीनं जे वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी देखील स्पष्ट भूमिका मांडलेली आणि सगळे पुरावे दिलेले आहेत की या प्रकरणातील सगळे जे आरोपी आहेत हे कशा पद्धतीने ह्यांचं कृत्य आहे आणि त्यांना फाशीची शिक्षा होणार असा आम्हाला विश्वास आहे.
मात्र 8 तारखेला जी बैठक, 8 ऑक्टोबरला जी बैठक झाली ती जगमित्र कार्यालय परळी या ठिकाणी झाली होती. त्या बैठकीला सुद्धा जगमित्र कार्यालय परळीमधलं होतं आणि या ठिकाणी
आता त्याविषयी मी तुम्हाला काय बोलणार नाही. त्याचं कारण असं आहे की याचं स्पष्टीकरण जे वकील साहेब आहेत त्यांनी प्रसारमाध्यमाला दिलेलं आहे आणि त्यांच्या आणि माझ्या बोलण्यामध्ये विषय असे आहेत की न्यायाची भूमिका माझी आहे आणि आता ते न्याय द्यायला सरकारी पक्षाकडून आता तिथं आलेले आहेत. त्याच्यामुळं ही प्रतिक्रिया ह्याच्यातले काही जे बारकावे आहेत किंवा ह्याच्यातल्या काही गोष्टी आहेत ते स्पष्टीकरण वेळोवेळी देतील आणि माझी न्यायाची भूमिका असणार आहे शेवटपर्यंत, हे मी एवढं मात्र सांगेल.
मात्र 6 तारखेला जो प्रकार घडला होता त्याच्या
जे ही घटना आहे त्या घटनेमध्ये जे आपण सगळ्यांनी मिळून जी भूमिका मांडली होती आणि जे पुरावे दिले होते तेच आता जे आपण मांडलेले आहे तेच आता कोर्टात आले आणि तेच आता सगळ्यांच्या समोर येणार आहे आणि ह्यांना शिक्षा होण्यासाठी आपण म्हणजे पुढे आलेलो आहोत आणि ह्यांना शिक्षा होणार आहे एवढंच सांगेल.
तर आतापर्यंत जी यामध्ये दोन आरोपींनी आपल्या जबाबात केल्याची चर्चा आहे, त्याविषयी काही?
मात्र उज्ज्वल
अजून ह्याच्यामध्ये जसं जसं आपण पुढं जाऊ, जसं जसं सुनावणी होत्याल, जसं जसं तारखा होत्याल, तसं तसं खूप मोठ्या प्रमाणात माहिती प्रसारित होणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण आपण अधिकृत जे या प्रकरणातील मुख्य वकील आहेत सरकारी पक्षाकडून, जे की ज्यांच्यावर आमच्यावर अन्याय झालेला आहे, त्यांच्या बाजूनं ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे गोष्टीचं स्पष्टीकरण ते वेळोवेळी देणार आहेत आणि आपल्याला तेच महत्त्वाचं आहे.
मात्र धनुभाऊ तुम्ही.
तुमच्याशी मी बोलताना कुठलंच संकोच बाळगत नाही, डोकं लावून काहीच बोलत नाही, जे आहे ते तुम्हाला बोलतो. तसंच फक्त मी आता तुमची माफी मागून म्हणतो की एखादा टक्का माझ्या समजा एक माझं पर्सनली राहू द्या, नाही तर मी सगळं तुम्हाला दिलं आणि तुम्ही सगळं समाजात मांडलेलं आहे. त्याच्यामुळे तुमचे देखील म्हणजे कसे म्हणजे एवढं सहकार्य.